नमस्कार मंडळी, तर आज होती जिव्हेश्वर जयंती, म्हणून आम्ही निघालो मिरवणुकीला.
मग आम्ही पोचलो कन्ना चौकमध्ये. मिरवणूक एवढं लांब होतं तरी पण एवढा आवाज येत होतं, म्हणून मी इथं कानात कापूस टाकत होते बघा. नुसता राडा हो.
महिलांसाठी टाळ नृत्य होतं बघा.
मग आम्ही जिव्हेश्वर महाराजांचे दर्शन घेतलो.
आणि यावेळेस तलवारबाजी सुद्धा घेतले होते.
नरसिंह स्वामी आणि राधाकृष्णाच्या वेशभूषासह हे लोक कर्नाटकातून आले होते.
सगळ्यात भारी म्हणजे यावेळेस हातमाग देखावा सादर करण्यात आला होता.
त्याच्या मागे सुंदर असं रथ होतं बघा.
मग आम्ही पण निघालो मिरवणुकीसोबत. हे बघा, नाचताना पण सगळं लक्ष कॅमेराकडेच बघा. आणि इथं भाऊ बघा कसा नाचायले. इथं तर बहीण भाऊ मिळून राडाच केले बघा. मग आम्ही निघालो घरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. चला, आजच्या पुरतं एवढंच. बाय.